नमस्कार, आज आपण बघूया की ArcGIS मध्ये Merge Tool आणि Cut Toolचा वापर कसा केला जातो. त्यासाठी सर्वप्रथम आपण ArcMap नावाचं ॲप्लिकेशन ओपन करून घेऊयात आणि मग आपण बघूया की Cut Tool हा कसा वापरायचा. आपल्याला जोही डेटा कट किंवा Merge करायचा असेल तो पहिले आपण ॲड करून घेऊया. इथे टूल बॉक्समध्ये ॲड डेटा नावाचं ऑप्शन आहे, जिकडून आपण डेटा ॲड करू शकतो. तर आता माझ्याकडे काही पॉलिगन्स आहेत, तर मी तो डेटा ॲड करते. तर आता आपण याचे थोडे कलर वगैरे चेंज करून घेऊया. तर आपल्या लेयरमध्ये ज्याही आपल्याला पॉलिगनचा कलर चेंज करायचा आहे त्या त्या लेयरच्या खाली एक कलरचा बॉक्स येईल, तिकडे क्लिक करायचं आणि मग आपण इकडनं कलर चेंज करू शकतो. तर आता इथे दुसरा याचा पण मी कलर चेंज करते आणि तसंच सेम विथ तिसरा पॉलिगन, त्याचाही मी कलर चेंज करेल. तर आता आपण बघूया की कट कसं करायचं. तर मी एका पॉलिगनला झूम टू लेअर करेल, जेणेकरून आपल्याला तोच पॉलिगन और तोच एरिया त्या स्क्रीनवर दिसेल. तर आता पॉलिगन कट करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला त्याची एडिटिंग ऑन करावी लागेल. त्यासाठी आपण ज्याही लेयरचा ज्याही लेयरला कट करतोय त्या लेयरची एडिटिंग ऑन करून घेऊया. तर आता मी पॉलिगन तीनला एडिट कर कट करते. त्याची एडिटिंग ऑन करण्यासाठी त्या लेयरवर जायचं, राईट क्लिक करायचं आणि एडिट फीचर्समध्ये जाऊन स्टार्ट एडिटिंग करायची आणि त्यानंतर हा ब्लॅक कलरचा ॲरो चेंज करून घ्यायचा आणि मग आपल्याला जोही एरिया कट करायचा त्या एरियाला सिलेक्ट करून घ्यायचं आणि मग इथे टूल बॉक्समध्ये कट पॉलिगन टूल्स नावाचं ऑप्शन आहे, तो घ्यायचा आणि जिथूनही आपल्याला आपला पॉलिगन कट करायचा आहे तिकडे एक पॉईंट द्यायचा आणि एंड पॉईंट हा डबल क्लिकने करून सोडून द्यायचा. तर आपण आता याचा ॲट्रिब्यूट टेबल बघूया. आता इथे दोन पॉलिगन्स दिसत आहेत आणि पहिले तो एकच पॉलिगन असेल, तसंच आपण दुसऱ्या पॉलिगन सोबतही करूया. आता आपल्याकडे अजून हा एक पॉलिगन आहे, तर आपण यालाही कट करून बघूया. सगळ्यात पहिले आपण याचा ॲट्रिब्यूट टेबल बघू. ॲट्रिब्यूट टेबल बघण्यासाठी त्या लेयरवर जायचं, राईट क्लिक करायचं आणि ओपन ॲट्रिब्यूट टेबल नावाचं ऑप्शन येईल, तिकडे बघायचं. आता आपण बघू शकतो इथे झिरो म्हणूनच एक पॉलिगन आहे, तर आपण याला कट करूया. त्यासाठी आपण याची एडिटिंग ऑन करणार. एडिटिंग ऑन करण्यासाठीही आपल्याला तसंच करायचं आहे.
लेयरवर जायचं, राईट क्लिक करायचं आणि एडिट फीचर्समध्ये जाऊन स्टार्ट एडिटिंगचं ऑप्शन करायचं आणि हा ब्लॅक कलरचा ॲरो परत आपण चेंज करून घेऊ आणि आपल्याला पाहिजे तो एरिया सिलेक्ट करून घेऊया आणि Cut टूलने Cut पॉलिगन Tool हे Tool घेऊन एक Cut स्टार्टिंग पॉईंट आणि एंडिंग पॉईंटला डबल क्लिक करून एक पॉलिगन Cut करून घेऊया. आता आपण याचा ॲट्रिब्यूट टेबल चेक करून बघू. तर इथे वन आणि झिरो असे दोन पॉलिगन्स तयार झालेले आहेत. तर असा Cut टूलचा वापर केला जातो. तर आता आपल्याला Merge Tool कसा वापरायचा हे बघायचं आहे. Merge Tool वापरण्यासाठीही आपण एका पॉलिगनची एडिटिंग ऑन करून घेऊया. आपण पॉलिगन थ्रीची एडिटिंग ऑन करून घेऊ आणि हा ॲरो परत चेंज करून घेऊया. ज्या लेयर्सचं मला काम नाही त्या लेयर्स मी सध्या बंद करते. तर आता आपण पॉलिगन वनची एडिटिंग ऑन केली आहे. तर आपल्याला जोही एरिया और ज्याही एरियाचे आपल्याला Merge करायचं आहे तो एरिया आपण सिलेक्ट करून घेऊया. तर आता मी पॉलिगन सिलेक्ट केले आहेत. मग आता Merge करण्यासाठी आपल्याला एडिटरमध्ये जायचं आहे आणि इथे मर्जचं ऑप्शन आहे, ते क्लिक करायचं. ओके. आणि आता आपल्याला दिसेल की आपला पॉलिगन हा Merge झालेला आहे. तर आपण बघू शकता की आपला पॉलिगन हा Merge झालेला आहे. तर असा Merge टूलचा वापर करतात.